डान्सर गौतमी पाटीलच्या मालकीच्या वाहनाचा अपघात झाला, मात्र यावेळी गौतमी स्वतः कारमध्ये नव्हती असं सांगण्यात येत आहे. मला नाहक ट्रोल केलं जात आहे असंही गौतमीनं म्हटलेलं आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये आता तिची प्रतिक्रिया समोर येते. अपघाताबद्दल खरंच वाईट वाटतं असंही तिने म्हटलेलं आहे. मला उगाचच ट्रोल करून बदनाम केलं जात आहे असा दावाही तिनं केलाय. गौतमी पाटीलच्या मालकीच्या वाहनाचा अलीकडेच अपघात झालेला होता, मात्र यावेळी गौतमी स्वतः कारमध्ये नव्हती असं तिचं म्हणणं आहे.
मी ॲक्च्युली काय त्यात दोषी नाहीये, हे पोलिसांनीही सांगितलंय. कार माझी होती पण मी त्यात नव्हते हे मी अगोदरही सांगितलंय. मला बऱ्याच गोष्टींना सगळे सगळे लोक ट्रोल करतात, कोण काय म्हणतंय कोण काय म्हणतंय. आता मी लक्ष देत नाही, उलट मी म्हणाल अजून ट्रोल करा, कारण पोलिसांनी अगदी स्पष्ट सांगितलंय, CCTV कॅमेरे चेक केलेत, सगळं चेक केलंय, मी त्या गाडीत नव्हते तरीही मला दोषी ठरवलं जातंय. तर मी आता ह्या गोष्टीकडे लक्ष देणार नाही जास्त.
काय कारण आहे तुम्हाला ट्रोल होण्यामागचं जे बेसिक तुम्ही म्हणताय की मला जाणीवपूर्वक ट्रोल केलं जात आहे?
हो, केलं जातंय. तुम्ही नाही त्या गोष्टी माझ्यावर का आरोप देतात मला माहित नाही याचं मागचं कारण काय आहे, पण ज्या गोष्टींमध्ये मी नाहीये त्या गोष्टींमध्ये पाडू नका मला, मी प्लीज हेच म्हणेन.
राजकारण होतंय म्हणायचं याच्यामध्ये एका मंत्र्याचा व्हिडिओ देखील ही घटना घडल्यानंतर बाहेर आला. थेट ते मंत्री असं म्हणतात एका पोलीस अधिकाऱ्याला की गौतमी पाटलांना उचलणार इतकं नाही, म्हणजे काय एकंदरीत कसं बघताय यामध्ये?
दादांना जे वाटलं ते दादा बोलले, तो ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, कोणाला काय बोलायचंय त्यांना वाटलं ते त्यांनी तसं उत्तर दिलं. फक्त माझं एकच आहे की मी त्या गाडीत ज्या वेळेस हा अपघात झाला त्यावेळेस मी तिथं उपस्थित नव्हते आणि मी तिथं म्हणजे जे पीडित कुटुंब होतं मी त्यांनाही, माझे भाऊ लोक गेले तिथं मदतीचा हात पुढे केला, पण गुन्हा दाखलमुळं किंवा ह्या गोष्टींमुळं त्यांनी आपली मदत नाकारली, म्हणून मी तिथून पळत आले. जे नाही म्हणजे जे आपलं चाललंय कायदेशीर ते चालणार.
पण त्या मंत्र्यांच्या फोन